छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
ग्रामपंचायत झरी येथे विकसित भारत संकल्प यात्रा रथ भारत सरकार आणि महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत एकोणचाळीस प्रकारच्या जनजागृती करण्यात आल्या. विविध शासकीय योजनांची माहिती देण्याकरिता गावात लाभार्थ्यांना कशी मिळवता येईल याकरिता जनजागृती व्हावी या उद्देशाने माहिती देण्यात येणार आहे. विकासाची संकल्प रथ यात्रा संपन्न झाली आहे. यावेळी गावकऱ्यांना आयुष्यमान भारत कार्ड, गॅस, कृषी विभाग, महसूल विभाग, आरोग्य विभाग अशा विविध योजनांची माहिती आणि लाभ देण्यात आला आहे. यावेळी गावकऱ्यांचा या कार्यक्रमात सुस्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद उपाध्यक्ष एल जी गायकवाड, भाजपा ओबीसी मोर्चा तालुका अध्यक्ष गणेश झुरावत, गटविकास अधिकारी नाईक साहेब, ग्रामसेवक बनसोड साहेब, आरोग्यसेवक आहेर साहेब, मुख्याध्यापक राजपूत सर, आशा कार्यकर्ता प्रमिला आढाव, सरपंच करणसिंग राजपूत, ग्रामपंचायत सदस्य लता झुरावत, माजी ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर राऊत, सुदामा गीते चांदवाडे, अभिषेक चांदवाडे, प्रमिला आढाव, माणिक भागचंद ताटू, मोहन ताटू, जीवन ताटू, महेश ताटू, रमेश राऊत, रमेश शिरे, ग्रामपंचायत ऑपरेटर संदीप राऊत, ग्रामपंचायत शिपाई सुरेश मोरे, ग्रामपंचायत रोजगार सेवक कल्याण महेश संतोष माहेर, भाजपचे कार्यकर्ते विजू चांदवाडे, मोहन गोंडे, पदम ताटू गावकऱ्यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी जीवन राजपूत, औरंगाबाद, झरी.